आपण पाहत आहात शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूज चैनल.
वंचितच्या कार्यकर्त्यांवर होणारे हल्ले थांबवा, अन्यथा मराठवाडाभर आंदोलन करू, मराठवाडा अध्यक्ष अशोक हिंगे पाटील यांचा इशारा. परभणी दिनांक बारा मार्च रोजी रविराज पार्क येथे प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके यांच्या निवासस्थानी वंचित बहुजन आघाडीचे मराठवाड्याचे अध्यक्ष अशोक हिंगे पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. मागील काही दिवसांपूर्वी प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके सर यांच्यावर काही समाजकंटकांनी प्राणघातक भ्याड हल्ला करण्यात आला होता. वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशावरून अशोक हिंगे पाटील यांनी प्रत्यक्ष भेट देत या घटनेचा जाहीर निषेध केला आहे. असे हल्ले करणाऱ्या पोलीस प्रशासनाद्वारे योग्य ती कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा मराठवाड्यामध्ये तीव्र आंदोलन उभारणार असल्याचा गंभीर इशारा हिंगे पाटील यांनी दिला. यावेळी शेळके परिवाराचे सांत्वन करीत त्यांना धीर देण्याचं काम केलं आहे. या प्रसंगी डॉक्टर धर्मराज चव्हाण, अभियंता सुरेश फड, सुमित जाधव, सचिन गंगाखेडकर, सर्जेराव पंडित, मनोहर वावळे, रणजित मकरंद, प्रमोद कुटे, सुनीता साळवे, संदीप खाडे, दिलीप बोरकर, बी आर आव्हाड, दिलीप मोरे, संदीप रणवीर, सोमेश भुजबळ यांच्यासह मोठ्या संख्येने पक्षाचे आजी माजी कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा संघटक डॉक्टर प्राध्यापक शेळके सरावर जो भ्याड हल्ला झाला आहे त्याचा वंचित बहुजन आघाडीच्या मराठवाड्याच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. परभणीसारख्या एका उच्चभ्रू वस्तूमध्ये सुसंस्कृत असणाऱ्या प्राध्यापकाला मारहाण होणं ही अत्यंत लाजिरवाणी अशी गोष्ट आहे. आणि या घटनेच्या पाठीमागे जे हल्लेखोर आहेत त्यांच्या पाठीमागे कोणती राजकीय शक्ती आहे ते पोलिसांनी शोधून काढली पाहिजे. आणि माझं तर असं म्हणणं आहे की या ठिकाणी ह्या हल्ल्या या हल्ल्याच्या पाठीमागं या परभणी शहरातले जे प्रस्थापित मंडळ आहे त्यांचा हात असल्याचा आम्हाला या ठिकाणी संभव आहे. या ठिकाणी पोलिसांसोबत थातूर मातूर या ठिकाणी कलम दाखल केलेत. पोलिसांची सुद्धा भूमिका या प्रकारामध्ये संशयास्पद आहे. पोलिसांनी सुद्धा आरोपीला पाठीशी घालायचंच काम केलं आहे असं आमच्या या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. यावर जर लवकर जर कारवाई नाही झाली यापुढे तर मग मात्र लोकशाही पद्धतीनं आणि ठोकशाही पद्धतीनं वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आज बारा मार्च रोजी परभणी जिल्हाधिकारी तथा जिल्हा पोलीस अधीक्षक यांना परभणी शहरात असलेल्या लहान मोठ्या व्यापाऱ्यांनी मिळून निवेदन सादर केलं आहे. पवित्र रमजान महिन्याला सुरुवात झालेली आहे. त्यानिमित्ताने व्यापाऱ्यांना रात्री व्यापार करण्यासाठी अधिकचा वेळ देण्यात यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. पवित्र रमजान महिना चालू झाला आहे. दिवसभराचा रोजा आणि रात्रीची नमाज अदा करण्यास रात्री वेळ होत असतो. त्यामुळे खरेदी विक्री व पहाटेचे सैरीसाठी रात्री उशिरापर्यंत मुस्लिम समाज बांधव मार्केटमध्ये येत असतात. त्यामुळे व्यापार आणि व्यापारी यांच्या कामामुळे जिल्हा प्रशासनाकडून दररोजप्रमाणे याही वर्षी फक्त रमजान महिन्याकरिता एक ते दोन तास वेळ वाढवून देण्यात यावा अशी विनंती करण्यात आलेली आहे. निवेदनावर मौलाना रफिउद्दीन अशरफी, युसुफभाई मदनी हॉटेलवाले यांच्यासह लहान मोठ्या व्यापाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज हम कलेक्टर ऑफिस में छोटे छोटे व्यापारी जो होटल के और खाने के और दीगर इसके हैं, जिनका रमज़ान में दिन के अंदर कारोबार बंद हो जाता है, लोग रोज़े की वजह से ये होटल में और खाने पीने के दीगर जगह पर जा नहीं पाते हैं और रोज़ाना रेगुलर टाइमिंग के हिसाब से ग्यारह बजे दुकान बंद कर देना होती है। तो हमने आज ये पूरा निवेदन लेकर कलेक्टर साहब को ये मेमोरेंडम दिया कि हमको रमज़ान के चलते थोड़ा सा टाइम बढ़ा कर दिया जाए कि लोग ग्यारह बजे तक तो नमाज़ों के ही पढ़ने से फारिग होते हैं और उसके बाद फिर सहरी तक लोगों के आने जाने खाने पीने का सिलसिला होता है। और ये कारोबारी जो गौर गरीब है, इनका असल में ये दो तीन घंटे ही में कारोबार होता है। इसलिए हमने कलेक्टर साहब को निवेदन दिया और कलेक्टर साहब ने आश्वासन दिया कि हम जो भी कानून के दायरे में बैठाकर आपकी सुविधा के लिए इंतज़ाम कर सकते हैं करेंगे, और हमको आश्वासन दिया। हम वो आश्वासन लेकर आए हैं और आपके माध्यम से जनता से कह रहे हैं कि हम कलेक्टर साहब के आदेश पर ज़रूर अपना काम करेंगे।
श्री योग वेदांत सेवा समिती संत श्री आसाराम बापू आश्रम जुना पेडगाव रोड परभणी यांच्या वतीने आज परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपती महोदय द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजी, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन पाठवण्यात आलेले आहे. दिलेल्या निवेदनात असं नमूद करण्यात आलं आहे की शहाऐंशी वर्षाचे असलेले आसाराम बापूजी यांची तब्येत गंभीर असून त्यांना उत्तम उपचार आणि त्यांची मुक्तता करण्यात यावी याकरिता निवेदन देण्यात आलेलं आहे. आसारामजी बापू जवळपास मागच्या अकरा वर्षापासून एका खोट्या आणि बनावट केसमध्ये राजस्थान येथील जोधपूर सेंट्रल जेलमध्ये आहेत. त्यांना तब्येतीच्या कारणास्तव जोधपूर येथील एका मोठ्या खासगी हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं होतं. तिथे त्यांची अँजिओग्राफी करण्यात आली. त्यांना सातत्याने रक्तस्रावसुद्धा होत आहे. त्यांचं हिमोग्लोबिनचा स्तरसुद्धा सातत्याने खाली येत आहे. सोनोग्राफी आणि एंडोस्कॉपी झाली, त्यात रक्तस्रावाचे कारणसुद्धा समजले नाही. त्यामुळे वयोवृद्ध असलेल्या आसारामजी बापू यांना चांगली मेडिकल ट्रीटमेंट देण्यात यावी, त्यासह त्यांची जोधपूर येथील जेलमधून मुक्तता करण्यात यावी करिता नमाज करिता परभणी शहरातून रॅली काढून परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन.
परंतु त्यांच्या स्वास्थ्याचा इलाजाकडे कोणी लक्षच देत नाहीये. त्यांचं स्वास्थ्य गंभीर आहे आणि बापूजीसाठी बघा कोणी आवाज पण उठवत नाहीये. का सरकारला हे कळत नाही का की बापूजीचा इलाज करायला पाहिजे? बा कोणत्याही प्रत्येक नागरिकाचा धर्म आहे की त्यांनी स्वतःच्या शरीराची अर्थव्यवस्था ठीक ठेवावी आणि समाजाची अर्थव्यवस्था ठीक ठेवावी. संत श्री आसारामजी बापू असे संत आहेत की जे पूर्ण पूर्ण आयुष्य ज्यांनी शिष्यांना अर्पण केलं, या जगाचा उद्धार करण्यासाठी घालवलं, त्या संतांना का स्वतःचा शरीराचा इलाज करण्याचा सुद्धा अधिकार नाही का? आमचं या सरकारला हेच मागणं आहे की पूज्य गुरुदेवांना आता शरीराचं स्वास्थ्य ठीक नाही आहे म्हणून त्यांना योग्य तो इलाज द्यावा आणि गुरुदेवांना एकही बेल झालेली नाही तर गुरुदेवांना लवकरात लवकर रिहा करावं, कारण अशा भारत भारताला संत श्री आसारामजी बापूजीची गरज आहे.
लक्ष्मी मंगल कार्यालय, पाथरी रोड, परभणी येथे महाविकास आघाडीची संयुक्त बैठक होणार आहे. त्या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी विद्यमान खासदार आदरणीय संजयजी जाधव साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्यसभेच्या खासदार आदरणीय फौजिया खान मॅडम, आपले राज्याचे माजी मंत्री आमदार राजेशजी टोपे साहेब, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा विद्यमान आमदार सुरेशरावजी वरपुडकर साहेब, माजी आमदार सुरेशराव देशमुख असतील, माजी आमदार विजयराव भांबळे असतील, माजी आमदार सुरेशराव जेथले असतील, असे सर्व महाविकास आघाडीचे नेते हे तिथल्या पूर्ण आपल्या आपल्या पक्षाच्या पूर्ण कार्यकर्ते, पदाधिकारी यांना मार्गदर्शन करण्यासाठी तो उपलब्ध राहणार आहेत. कारण की येणाऱ्या काळामध्ये लोकसभेची निवडणूक होणार आहे. निश्चितच महाविकास आघाडीचा उमेदवार हा चांगल्या मताधिक्यानं निवडून येईल अशी एक अपेक्षा सर्व नेत्यांना आहे. त्या अनुषंगानं आम्ही इथे महाविकास आघाडीची बैठक घेऊन येणाऱ्या लोकसभेची रणनीती ठरवणार आहोत.
परभणी जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आज परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलं. निवेदनात असं नमूद करण्यात आलं आहे की शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यात यावा अशी प्रमुख मागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाने प्रस्तावित असलेला शक्तिपीठ महामार्ग परभणी जिल्ह्यातून जात आहे, तो रद्द करण्यात यावा. परभणी जिल्ह्यातून जाणारा हा महामार्ग आणि गावं उद्ध्वस्त करत जाणार आहे. ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात अल्पभूधारक शेतकरी आहेत. या मार्गात अल्पभूधारक शेतकरी भूमिहीन होणार आहेत. हा महामार्ग जर अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या शेताच्या मधोमधून गेल्यास दोन्ही बाजूला उरलेली शे थोडीशी जमीन कशाची तरी कशी, बरेच पाण्याचे स्रोत सुद्धा अडवले जाणार आहेत. परभणी जिल्ह्यातला बराच शेतीचा भाग हा बागायतदार सुद्धा आहे. त्यामुळे बागायतदार शेतकऱ्यांचं सुद्धा फार मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. म्हणून अनेक शेतकरी या शिवशक्तीपीठ महामार्गामुळे देशोधडीला लागणार आहेत. म्हणून हा शिवशक्तीपीठ महामार्ग रद्द करावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. दिलेल्या निवेदनावर किशोर ढगे, रामप्रसाद गमे, मुंजाभाऊ लोंढे, गजानन तुरे, माऊली शिंदे, प्रसाद गुरुड यांच्यासह शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात स्वाक्षऱ्या आहेत.
आहे. ज्या पद्धतीनं त्यानं पुऱ्या महाराष्ट्रात राख रांगोळी केली, त्या पद्धतीने हे ड्रीम प्रोजेक्ट आणून संपूर्ण महाराष्ट्रातला अल्पभूधारक शेतकरी उद्ध्वस्त करायला बसलेले आहेत. सहाशे फुटाचा हा रस्ता आहे आणि याच्यामध्ये सर्व शेतकरी उद्ध्वस्त होणार आहेत, देशोधडीला लागणार आहेत. आमचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आणि संपूर्ण शेतकऱ्यांचा या शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे. नाव फक्त शक्तीपीठ दाखवलंय, परंतु विदर्भ आणि गोवा हे मौज मस्तीसाठी जोडल्या जाणारा हा महामार्ग आहे. याच्यावरून शेतकऱ्याचं काही भलं होणार नाही आणि राष्ट्राची काही उन्नती होणार नाही. म्हणून तात्काळ हा महामार्ग रद्द करा, अन्यथा गाठ स्वाभिमानी शेतकरी संघटनेसोबत आहे.
हभप डॉक्टर श्री हनुमान ठाकूरबुवा यांच्या काल्याच्या कीर्तनाने सप्ताहाची सांगता. परभणी तालुक्यातील शिंगणापूर येथे चार मार्च पासून सुरू असलेल्या महाशिवरात्रीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता सोमवार अकरा मार्च रोजी हभप डॉक्टर हनुमान महाराज ठाकूरबुवा लोहगावकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने करण्यात आली. यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम सुद्धा घेण्यात आला आहे. या सप्ताहानिमित्त शिंगणापूर येथील श्री मोठा महादेव बेलेश्वर मंदिरात दररोज काकडा भजन, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, शिवपुराण कथा, महाप्रसाद, धूप आरती, हरिकीर्तन आदी कार्यक्रम घेण्यात आले. मंगळवारी हभप हनुमान महाराज ठाकूरबुवा लोहगावकर यांचे सकाळी अकरा ते एक वाजता काल्याचे कीर्तन झाले. यावेळी प्रवचनात ते म्हणाले की काला म्हणजे एकत्रीकरण. आठशे वर्षापासून साधू संतांनी तळागाळातील समाजाला एकत्र करून पंढरपुरात विचारांचा काला केला आणि समाजक्रांती घडवली. ही परंपरा आजही चालू आहे. संतांनी दिलेली शिकवण आजही आचरणात आणण्याची गरज असल्याचे हभप हनुमान महाराज ठाकूरबुवा यांनी सांगितले. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कथा सोहळ्यास पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उत्सवाच्या निमित्तानं चार तारखेला हा अखंड हरिनाम सप्ताह यावर्षी यामध्ये शिवमहापुराण कथा, त्याचप्रमाणे ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, जगद्गुरु तुकोबारायाचं गाथा भजन, हरिकीर्तन आणि अन्नदान मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे.
आयोजन गावकरी मंडळी शिंगणापूर यांनी केलं होतं.
आज ही काल्याची सेवा माझ्या वाट्याला होती. तर या निमित्तानं कंठी धरिला कृष्णमणी अवघा जनी प्रकाश या अभंगाचं निरूपण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. देवाचं नाम कंठात धरल्यानंतर काय होतं तर अवघा जनी प्रकाश, सर्वत्र परमार्थ दर्शन होतं, सर्वत्र जगामध्ये देव दिसू लागतो. हेच आपल्या जीवनाचं परम प्रयोजन आहे. या निमित्तानं या ठिकाणी सांगण्यात आलं. या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं पंचक्रोशीतील भाविक मंडळी, महाराज मंडळी, गुरुजन, गायक, वादक आणि महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता आणि हे वर्षेवर कार्यक्रम हा मोठ्या स्वरूपाचा होत आहे. यावर्षी भगवान बेलेश्वराच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचा सुद्धा शुभारंभ आता या ठिकाणी झाला. पुढच्या वर्षीपर्यंत मंदिराचं काम सुद्धा भव्य आणि दिव्य स्वरूपात होणार आहे. एवढं बोलतो, थांबतो.
मराठा सेवा मंडळ आयोजित शिवजयंतीनिमित्त सच्चिदानंद उर्फ माऊली आहेर यांचं व्याख्यान व शिवछत्रपती पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. यावेळी उद्घाटक डॉक्टर विवेक नावंदर तर अध्यक्ष सुभाष जावळे होते, तर प्रमुख उपस्थिती आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेब यांची होती. प्रमुख मार्गदर्शक नितीन देशमुख, प्रदेश अध्यक्ष मराठा सेवा मंडळ हे होते. प्रमुख वक्ते सच्चिदानंद उर्फ माऊली आहेर यांनी आपल्या व्याख्यानातून सर्व शिवप्रेमींना मंत्रमुग्ध केले. यावेळी बालवक्ता आरोही खंदारे हिनेही आपले मनोगत व्यक्त केले आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून संभाजी ब्रिगेड महानगर अध्यक्ष गजानन जोगदंड, संभाजी सेना प्रदेश अध्यक्ष रामेश्वर शिंदे, गोविंद अंबिलवादे, रामकिशन इक्कर, अनिल डहाळे, डोंगरे दाजी, ज्ञानेश्वर पवार, दिलीप गिरा, बबनराव कल्याणकर, तर शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त ज्ञानेश्वर बर्वे, गणेश चोपडे काकडे, गणेश सोळंके यांना देण्यात आला. तर कार्यक्रमासाठी मराठा सेवा मंडळ महानगर अध्यक्ष गोविंद इक्कर पाटील, जिल्हाध्यक्ष मंगेश भरकड, मोहन लोंढे मामा, अमोल अंबिलवादे, उमेश वरळकर, राहुल वाघचौडे, विनय लुबाळे, अंगद मस्के, राहुल शहाणे, कार्तिक लोढे, ज्ञानेश्वर इक्कर, रोहन इक्कर, रोहित लुबाळे, अथर्व चव्हाण, ज्ञानेश्वर पा गाडगे, मंदार पाठक, अभिषेक ताडलिमलेकर, बालाजी जाधव, रवी अनवार, नवनाथ.